Audio Jungle. Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
काय सांगाल एकंदरीत आज अ, फाउंडेशनच्या वतीने आरोग्य शिबिर साहेब किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे?
कैलासवासी महापौर भिकू वाघेरे पाटील यांच्या एकोणचाळीसव्या स्मृता स्मृती दिनानिमित्ताने आम्ही आज रक्तदान शिबिर आणि प- पुष्पहार अर्पण, त्याचप्रमाणे इतर कार्यक्रमाचे आयोजन केलेलं होतं. आणि आमच्या या रक्तदान शिबिरासाठी तीन ब्लड बँकेने जे सहकार्य केलं होतं, त्यांच्या या सहकार्यामुळे आमच्या जवळजवळ एकशे पाच रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे.
अ, एकंदरीत अनेक स्पर्धाचं जे देखील आयोजन करण्यात येतं, यावर्षी ते केलं गेलं नाही आहे, तर ते कधी होईल असं वाटतं तुम्हाला?
काय झालं, या मागील पंधरा दिवसापासून पावसाने अंदाज दिला नाही, पाऊस लवकरच सुरू झाला. त्यामुळे जर कुठले कार्यक्रम आयोजित केले, क्रीडाविषयक स्पर्धा असतील किंवा इतर, तर त्या पावसाचा व्यत्यय येईल. त्यामुळे आम्ही या यावर्षी या स्मृती दिनानिमित्त जे स्पर्धा किंवा इतर कार्यक्रम घेतो ते स्थगित केलेले आहेत. ते दिवाळीच्या दरम्यान आम्ही जे कार्यक्रम असतील, महिलांसाठी असतील, खेळाडूंसाठी असतील, स्पर्धा असतील, असे आयोजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर आपण जर बघितलं तर रक्त हे फक्त मानवाच्याच शरीरात तयार होतं आणि त्याच्यापासून अनेक जीव जीव जे आहेत ते अ, आपण वाचण्यात यश येतो. आज या ठिकाणी रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे, तर रक्तदान करण्याचे फायदे काय आहेत?
अ, रक्तदान करण्याचे फायदे भरपूर आहेत. सर्वात पहिलं म्हणजे रक्तदान, एका व्यक्तीने रक्तदान केलं तर तीन रुग्णांचे तो प्राण वाचवू शकतो. त्याच्यातल्या लाल रक्तपेशी, पांढरे रक्त, प्लेटलेट ह्या वेगवेगळ्या रुग्णांना जातात. सध्याच्या स्थितीत पुणे शहराला रक्तदानाचा किंवा रक्ताचा हा फार तुटवडा असल्यामुळे खूप सारे रुग्णांचे प्राण आपण वाचवू शकत नाही आहोत. त्यामुळे आजचे जे आजचा हा जो प्रोग्राम आयोजित केला होता त्यामुळे आपण खूप अ, रुग्णांचे प्राण वाचवू शकलो आणि अ, शरीराला त्याचा खूप फायदा होतो. कॅन्सरपासून संरक्षण मिळते, ब्लड प्रेशर, डायबिटीज हे आजार दूर राहतात आणि नवीन रक्त शरीरामध्ये बनण्याची प्रक्रिया पूर्णवत चालू होते. त्यामुळे रक्तदान केल्याचे फायदे रक्तदात्याला खूप सारे असतात. ऐच्छिक रक्तदान हे प्रत्येकाने दर तीन महिन्याने पुरुषांनी आणि स्त्रियांनी दर चार महिन्यांनी हे केलंच पाहिजे.